श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्रातला हा अध्याय आपल्याला येत्या दत्त जयंतीपर्यंत रोज वाचायचा आहे. या अध्याय वाचल्याने आपल्याला संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होतो. या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपण कर्जातून मुक्त होतो. तर आपल्याला गुरुचरित्राचं पठण करण्याचे चमत्कारिक माहिती तर तुम्हाला फायदे खूप माहीतच आहेत, पण गुरुचरित्र केल्याने आपल्याला सगळं काही मिळतं, परंतु गुरुचरित्र करण्याचे खूप कठीण नियम आहेत हे आपल्याला सांगितले जातात आणि प्रत्येक व्यक्ती त्या नियमाचं पालन करेल असं नाही. परंतु भरपूर लोकांना गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असते, परंतु ते करू शकत नाही, कारण या धावपळीच्या जगात, या नोकरी व्यवसायातून त्यांना ते करणं अशक्य असतं, म्हणजे ते करणं त्यांना जमत नाही. तर आता बघा, गुरुचरित्र आहे ना, त्यातील प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळे फायदे असतात आणि त्यांचे वेगवेगळे लाभसुद्धा असतात. आपण हे गुरुचरित्रातील आपल्याला एक अध्याय आपल्याला गुरुचरित म्हणजे दत्त जयंतीपर्यंत वाचायचा आहे. तर कोणता वाचायचा आहे, चला तर आपण पाहूया. चल बघा, आपल्याला हा अध्याय ना सूर्योदयाला म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच हे वाचून घ्यायचं असतं, कारण आपण दिवसभर बाहेर जातो, बाहेरचं खातो, कोणालाही स्पर्श होतो म्हणजे काय अशुद्ध होतो, म्हणून आपल्याला सकाळी आंघोळ झाली की हे अध्याय शुद्ध मनाने वाचायचा असतो. काही न खाता पिता स्वामींच्या समोर, दत्त महाराजांसमोर, देवघरासमोर बसून आपल्याला हा अध्याय पठण करायचा असता. प्रत्येक अध्यायाचं काही नियम असतात, बाकी काही नियम नाहीत. फक्त तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. बघा, गुरुचरित्र जर तुमच्याकडे असेल, ही पोथी गुरुचरित्राची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ती पोथी ना पाटावर ठेवायची आणि पाटावर ठेवायची आणि मग वाचायचे, हे लक्षात ठेवा. आपल्याला अकरा दिवसाचं किंवा आता दत्त जयंती किती दिवसापर्यंत राहिली त्या दिवसापर्यंत याचं पठण करायचं आहे. याचं पठण केल्याने तुम्हाला संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नष्ट होणार आहे. आता अध्यायाला नित्यपठणामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होऊन तुमची कर्जातून सुद्धा मुक्ती होणार आहे. हा अध्याय तुम्हाला वाचायचा असेल तर तुम्हाला हा अध्याय कधी वाचायचा आहे बघा, या अध्यायासाठी तुम्हाला कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता, याचं वाचन करू शकता. फक्त अध्याय वाचण्याआधी तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आहे, संकल्पयुक्त सेवा करायची. आपल्याला अकरा दिवसाचं करायचं आहे तर तुम्ही अकरा दिवसाचं करा, सात दिवसाचं तर तुम्ही सात दिवसाचं सुद्धा करू शकता. आपल्याला दत्त जयंतीपर्यंत हे करायचं आहे, हे लक्षात ठेवा. संकल्पयुक्त सेवा करा म्हणजे तुम्ही त्या सेवेला बांधले जातात आणि तुमची काय इच्छा आहे काय आहे ते तुम्ही त्यांना मागायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ते पूर्ण करायचे आहे.
महाराजासमोर, स्वामी महाराजासमोर तुम्ही बसून प्रार्थना करा. तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती त्यांना मागा आणि हे तुम्ही नंतर त्यांच्यासमोर बसून हा अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. कमीत कमी हे तुम्ही अकरा किंवा एकवीस दिवसाचं अनुष्ठान हे तुम्ही करू शकता. अनुष्ठान म्हणजे काय, तर एखादी गोष्ट पक्की करणे. अनुष्ठान करण्यासाठी काही स्वतःवर नियम हे लादायचे असतात. बघा, लादायचे असतात म्हणजे काय, तर रोजचा नित्य नियम. नित्य नियम म्हणजे नित्यक्रम. ज्या दिवशी पहिल्या दिवशी वाचेल त्याच दिवशी तुम्ही त्या सेवेला बांधलेल्या असतात, म्हणजे बांधलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही त्याच दिवशी ती सेवा वाचायची असतात, हे लक्षात ठेवा. एखाद्या दिवशी ठरवून तुम्ही तुमचा दिनक्रम ठरवा आणि सकाळ सकाळ वाचायचं, सकाळ दुपार संध्याकाळ असं तुम्ही नियम ठरवा आणि त्या नियमाच्या सेवेला तुम्ही बांधील राहा, म्हणजे आपली सेवा ही कंप्लीट होते, हे लक्षात ठेवा. तर आता एकवीस दिवसाची सेवा किंवा अकरा दिवसाची ही तुमची सेवा आहे. तर नित्यक्रम पहिला म्हणजे नि नित्यक्रम तुम्ही नियमित ठेवा, त्यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते आणि धनलाभसुद्धा होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला हे कंटिन्यू असं करायचं असतं. आपला संकल्प झाला, आता आपल्याला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अठरावा अध्यायाची माहिती का वाचायचा हे अगोदर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, अठरावा अध्याय कोणता आहे तो. तर हे अठरावा अध्याय वाचायचा झाला की मग आपल्याला काय करायचे बघा, तुम्हाला काय सूतक आलं असेल, काय आर्थिक म्हणजे अडचण असेल, मासिक धर्म असेल, तर तेच दिवस सोडून द्यायचं आणि तुम्ही पुढचे दिवस काउंट करायचे, म्हणजे एकवीस दिवस नंतर वाचायचे. तर एकवीस दिवसामध्ये आपल्याला मांसाहार करायचे नाही, व्यसन करायचं नाही, शुद्ध शाकाहारी आपलं जीवन करा जगायचे. वाईट विचार तुम्ही मनामध्ये येऊ नका, पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि शक्यतो नामस्मरण करायचा प्रयत्न करा, कारण वाईट संगतीत राहिला तर वाईट विचार मनात येतात आणि आपण सुद्धा वाईट बोलतो. त्यामुळं आपल्याला जर लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. त्याने लक्ष्मी प्राप्ती होऊन दारिद्र्य नष्ट होतं आणि संपत्तीचा लाभसुद्धा मिळतो. तर तुम्हाला कळलं असेल गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचं आपल्याला एकवीस दिवस किंवा अकरा दिवसाचं पठण हे करायचं आहे. नियम काय, तर मांसाहार करायचा नाही आणि दुसरं म्हणजे परान्न वर्ज आहे. तर या दोनच गोष्टी आपल्याला त्या पारायण अकरा किंवा एकवीस दिवसाच्या ह्याच्यामध्ये करायचं असतात. सात दिवसामध्ये तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकता. तर हे नियम तुम्ही पाळा आणि गुरुचरित्राचं पठण करा शुद्ध मनाने आणि शांत चित्ताने श्रद्धेनं आपल्याला हे पठण करायचं आहे. मनामध्ये वाईट विचार येऊन देऊ नका किंवा कोणालाही वाईट निंदू नका, कोणाला वाईट बोलू नका. या गोष्टी तुम्ही कटाक्षाने टाळा आणि नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्ही नामस्मरण क दिवसभर करू शकता. त्यामुळे तुम्ही वाईट संगतीत राहणार नाही आणि वाईट विचारसुद्धा येणार नाहीत. त्यामुळे पूर्ण श्रद्धेनं गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचं पठण आपल्याला येत्या दत्त जयंतीपर्यंत करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच लाभ हा होणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.